नमस्कार शेतकरी मित्र, आम्ही आज आलेलो होतो अहिल्यानगर जिल्ह्यात आणि तालुका आहे राहुरी. राहुरीमध्ये गाव आहे देवळाली प्रवरा आणि इथले प्रगतशील शेतकरी आहे. सर, आपलं नाव सांगा.
गणेश दगडू कुडू, देवळाली प्रवरा.
अच्छा, बरं. सरांचा शेतकरी मित्र, आता माझ्या अंदाजे टाइम किती, 2 वाजले का? किती वाजले आता?
हो, 2.
आता दुपारचे 2 वाजलेले, कडक उन्हात आम्ही उभे इथं. सरांचा परिचय करून द्यायचं कारण असं आहे आणि इकडे यायचं कारण असं आहे, <clears throat> मागच्या वर्षी सरांचं एकूण क्षेत्र जवळपास 20 एकर क्षेत्र आहे टोटल. तर मागच्या वर्षी सरांनी काहीतरी <clears throat> 2 एकरासाठी आपल्या भूमी अमृत खत आणि भूमी चार्जर लिक्विड वापरलं होतं. आणि ह्या वर्षी सरांनी मागच्या वर्षी 2 एकराला वापरल्यानंतर चांगला रिझल्ट आल्यानंतर ह्या वर्षी सरांनी सांगितलं का हे मी जवळपास आता तुमच्याकडे 10 एकर किती आहे, 10.5 एकर कांदा आहे आणि खूपच म्हणजे प्लॉट पाहण्यासारखा आहे.
10, 10.5 एकर कांदा.
येणारे जाणारे सगळे रस्त्याने विचारतात त्यांना. तुम्ही इथं हा रोड बघू शकता, हा सरळ डांबरी रोड जातो वस्तीवर गावाकडे. म्हणजे येणारे जाणारे सगळे शेतकरी विचारतात तर तुम्ही ह्या प्लॉटला काय वापरलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र, या माध्यमातून तुम्हाला सांगेल का हा प्लॉट जो आहे हा प्लॉट 2 महिन्याचा आहे ना, 2 महिने आणि 2 दिवस.
2 महिने 2 दिवस.
जर कांदा जर पाहिला त्यांनी कांदा ड्रीपवर केलेला आहे, बरोबर सर?
हो.
हा, आता मला ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना तुम्हीच सांगा पहिल्यापासून कसं व्यवस्थापन केलंय ह्याचं.
अगोदर तुकाराम मुखे सरांचं मी आभार मानतो का त्यांनी आपल्यासाठी हे जे खत उपलब्ध करून दिलंय. हे खताचं वैशिष्ट्य असं का खत आम्ही एकरी 8 बॅग भूमी अमृतचे वापरल्या आणि भूमी चार्जर 5 लिटर आणि भूमी
रूट केअर, रूट केअर घेतलं. हा, रूट केअर, हा हा हा.
रूट केअर हे सगळं मिक्स करून टाकलं. आणि त्याच्यानंतर ते म्हणे तुम्हाला परत मटेरियलचा डोस भरायची सुद्धा गरज पडणार नाही. एवढं मटेरियल टाकलं पण खरंच इतका जारवा आहे कांद्याला सर, एखादा कांदा पण
म्हणजे सर ते बेसल डोसमध्ये भूमी अमृत खत 8 गुणे घेतलं एकरी, रूट केअर 1 किलो घेतलं.
रूट केअर हो, लिक्विड 5 लिटर.
अजून काय घेतलं सर? लिक्विड त्याच्यामध्येच टाकलं का?
हो हो, गुळ आणि घेतलं, गुळ घेतला ना, एकरी 2 किलो
त्याच्यामध्ये सोडलं. तुम्हाला मी गुळ वगैरे घ्यायला लावला होता, गुळ किती घेतला होता? एकरी? एकरी 2 किलो. शेतकरी मित्र, मी या माध्यमातून तुम्हाला सांगेल, बरेचसे शेतकरी विचारतात काय एवढा खर्च करावा लागतो, 2 डोस करावा लागतात, एवढं हे करावं लागतात. सरांचा एकच डोस आहे आतापर्यंत, एकच डोस केलाय.
एकच
डोस काय केलाय, एकरी 8 भूमी अमृतच्या गोण्या घेतल्यात, त्याच्यामध्ये रूट केअर आपल्या कंपनीचं घेतलं 1 किलो आणि त्याच्यामध्ये 2 किलो गुळ घेतला आणि 5 लिटर भूमी चार्जर.
गुळ घेतला भूमी चार्जर.
आता जर कांदा जर दाखवला तर 2 महिन्याचा कांदा आहे, कोणताही कांदा हे केला जर कांदा पाहिला तर विश्वास बसणार नाही तुमचा. पात जर पाहिली, हे पहा, म्हणजे माझ्या अंदाजे किती फूट असेल सर हा कांदा?
3 फूट, 3 फूट,
3 फूट कांदा, म्हणजे 2च महिन्याचा कांदा आहे. आणि त्याची मुळी वगैरे बघा, त्याची सगळ्यात महत्वाची हे जो लवचिकपणा येतो 2 महिन्यानंतर कांद्यामध्ये, 2.5 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर कांदा जर पाहिला तर पूर्ण कांदा एकदम टणक आहे आणि क्वालिटी त्याचा जो जारवा आहे तो जसा जो दांड आहे मधला, वरची जी पातीची संख्या आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे माझ्या अंदाजे अजून हार्वेस्टिंगला 1.5 महिना टाइम असेल, 1.5-2 महिना टाइम.
1.5 महिना.
आत्ताच 10 याच्यावर आहे. आणि सगळ्यात म्हणजे त्याची पोगर वगैरे जर कांदा जर पाहिला तर खूपच सुंदर आहे. मुळी वगैरे जर पाहिली ती पण खूप सुंदर आहे. तर सरांनाच आपण अजून ह्या माध्यमातून अजून थोडंसं विचारूया. तर ह्या भागातले शेतकरी काय म्हणतात सर तुम्हाला? तुम्ही मग काहीतरी सांगत होते.
ह्या भागातले शेतकरी म्हणजे तुम्ही कांद्याला काय अशी जादू केली?
अच्छा,
फक्त म्हणलं मी भूमी अमृतचं खत वापरलंय, त्यांचं लिक्विड वापरलं, बाकी काहीच वापरलं नाही.
हा, नाही हे एकदम शाश्वत आहे सर. आपल्या ह्या माध्यमातून हजारो लाखो शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात.
हो. मी मागच्या वर्षी 2 एकरासाठी वापरलं, तर मागील वर्षाचा कांदा माझा मार्केटला टॉपरला विकायचा.
केमिकल, हा
तर त्यावेळेस ते शेतकरी, बाकीचे शेतकरी चर्चा करतात, विचारतात तुम्ही काय वापरलं?
हा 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 हम्म,
मी म्हणलं मी भूमी अमृतचं वापरलंय. बरोबर चालेल, मग कुठे भेटन? म्हणलं भेटन आपल्याला राखायला मिळून जाईल.
बरोबर, हा हा हा,
मग चालू वर्षी कसं आहे, जास्तीची विचार करण्याची क्षमता वेगळी आहे.
बरोबर आहे, हा विश्वास, हा
लोक काय म्हणते, अशी अशा गोण्या आणल्या आणि अशा टाकल्या रासायनिक, पण ते पॉवर थोडा दिवस असतो.
हम्म, बरोबर,
ही अशी कॅनोपी आम्ही पहिल्यांदा बघतो, मागच्या वर्षापासून बघायला लागलोय.
क्या बात आहे.
आता असे जर आहे, एक 14 जानेवारीचा प्लॉट आहे, तो पण याच्याच थोडी चोड आहे.
हा, दुसरीकडे तुम्ही म्हटले, हा बरोबर, हा हा हा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला रिझल्ट वगैरे चांगले आले.
14 जानेवारी हा तो एक नंबर त्याचा
अच्छा, नाही शेतकरी मित्र, याच्यातून अजून एक सांगायचं तात्पर्य काय का तुम्ही जो रासायनिकचा आवड आहे एवढा खर्च करता, सरांना विचारा त्यांनी खर्च तरी किती केलेला आहे. 8 गोण्याचा खर्च आणि 5 लिटरचं लिक्विड आणि 1 किलो रूट केअर, तुम्ही कंपल्सरी कॅल्शियम झाडाला मातीला मिळवण्यासाठी कंपल्सरी शेतकऱ्यांचा खर्च वाचायला पाहत असतो आणि शेतकऱ्याला सांगत असतो का तुम्ही गूळ हे त्याच्यामध्ये गूळ कसा बारीक करून घेतला होता का, बारीक किसून त्याच्यात मिक्स केला आणि मग तो बेसल डोस फेकून दिला.
किसला होता. हा, त्यात मिक्स केला सगळा बेसला.
आता ड्रीप मधून तुम्ही हे सोडताय तर ड्रीप मधून काय काय लिक्विड कसं सोडताय, कसं सोडताय, म्हणजे एकरी किती सोडताय?
आता एकरी 1 लिटर सोडलंय, 1च लिटर रूट केअर सोडलं ते पण.
एकरी 1 लिटर सोडलं, त्याच्यामध्ये रूट केअर घेतलं परत सोडताना.
हा, ते पण कांदे रोमल्यानंतर रूट केअर घेतलं, म्हणजे कांद्याची तणनाशक होऊन गेलं, मग रूट केअर सोडलं.
अच्छा, अच्छा,
बाकीचा आवड आहे, खर्च काहीच नाही.
बिलकुल नाही. म्हणजे प्रत्येक कोणतेही सर कोणतेही कांदा दाखवा, कोणतेही दाखवा, एकंदरीत शेतकऱ्याचं समाधान हे खूप महत्वाचं आहे आपल्यासाठी.
आपण किती वाजले समजा 2 वाजले, 2 वाजता आपण व्हिडिओ शेतामध्ये संध्याकाळी 6, 5, 5:30, 6ला एकदम शार्प, म्हणजे हे एक शेंडा सुद्धा असं वाकेल नाही दिसत, एकदम स्ट्रीट.
स्ट्रेट का? हां. अहो कांद्याची साईज काय आहे सर पहा ना तुम्ही, म्हणजे विश्वास कोणी म्हणलं ना 2 महिन्याचा कांदा आहे तर एखादा वेळात काढील. बरं खर्च नाही ना तुमचा एकरी साधारणतः किती खर्च आला असेल तुम्हाला असं?
लई लई 5,500 ते 6,000, 5,500 ते 6,000.
किती एकरी खर्च?
हो,
म्हणजे शेतकरी मित्र तुम्ही बाकीच्या कंपनीचे शेड्यूल वापरतात हे करून इकडून तिकडून बघून, सर म्हणते तुम्हाला हे पहा काळ्या आईत उभा आहे आम्ही, एकही शब्द याच्यातला खोटा खोटा नाही आहे, काळ्या आईत उभे इथं. सर म्हणते मला आतापर्यंत 5,500 ते 6,000 एकरी खर्च आलाय. आणि तुम्ही कांदे पहा, कोणतेही पहा, तर कांदे पाहिले ते म्हणजे नजर लागेल असा कांदा आहे. आणि एवढ्या भर उन्हात काळोखी जर पाहिली कांद्याची, पूर्ण प्लॉट दाखवा सर खाली सगळा.
2 महिने 2 दिवस अजून त्याला एक महिनाभर पाणी द्यायचं आपल्याला.
हां
त्याच्यानंतर तो असा होईल, तो 5 म्हणजे त्याला अजून एक कमीत कमी 2 ते 3 नवत्या फुटते नवीन, म्हणजे साईज अशी होईल.
अहो एक महिन्यानंतर पात कुठं जाईल? हां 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 बरोबर, हां हां अगदी बरोबर. नाही कांद्याची दांड वगैरे जर पाहिला ना सर, हा विचार करा ना, इथं पहा, बापरे, 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 म्हणजे 12, म्हणजे 12 पानावर पाथीवर आहे.
13 असतील का? का 12?
म्हणजे हे दांड पहा,
घ्या, हो, घ्या ना त्याला, घ्या ना सर, वर घ्या ना, घ्या.
मुळी पहा सर ही. हां
एवढा त्याचं अन्नरस खाली उतरायचं, ज्यावेळेस उतरेल तो काय त्यावेळेस कसा होईल?
केवढा कांदा होईल सर हा.
हा
विचार करायची गोष्ट आहे. आणि खर्च नाही ना, माती पहा ना, हवा सहज माती अशी खाली येते. हां एवढ्याला जर मुळ्या एवढं जर म्हटलं अजून काय पाहिजे राव. 6,000 रुपयात जर एवढं जर तुम्हाला रिझल्ट आहे तर शेतकऱ्याला असं जर बोलायला गेलं तर शेतकऱ्याला खोटं वाटेल सर. हां म्हणजे मागच्या वर्षी सरांनी 2 एकरालाच प्रयोग केला, यावर्षी जवळजवळ 10.5 सगळा कांदा आपले.
कसं आहे, सगळ्या टोटल प्लॉट 10.5 एकर आपलं भूमी अमृत खत वापरलंय, 100 गोण्या बोलावलं.
हा मग तुम्ही 80 का 100 काहीतरी गोण्या बोलवले होते ना? 100 गोण्या बोलवल्या होते, बरोबर. म्हणजे शेतकरी मित्र हो पहा, सगळ्यात महत्त्वाचा कांदा टिकतो, याने काय कांदा खराब होत नाही.
आणि ते घासाची हाईट एक बघा, ते घासाला आपण 2च गोण्या टाकलेलं आहे, पलीकडे अजून कापणी चालू आहे.
हां अच्छा,
असं एवढं घास म्हणजे आपल्या खतात ताकद आहे.
म्हणजे एकंदरीत रिझल्ट खूप छान आले सर तुम्हाला.
हो,
हां रिझल्ट चांगले आले म्हणूनच सरांनी मागच्या वर्षी 2 एकराला वापरलं होतं, या वर्षी डायरेक्ट 10.5 एकराला पूर्ण कांदा आपल्या याच्यावर केलेला आहे. आणि सगळ्यात मग खर्च नाही ना तुम्हाला, जो केमिकलचा जेवढा खर्च येऊन बी कांदा टिकवण्याची क्षमता नाही राहत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर कांदा टिकतो. हेच असं नाही का तुम्ही कांद्याला खर्च केला आणि कांद्याची एक कांद्याचे 2 झाले, असं आहे का?
असं नाही, नाही होत, नाही होत.
एकच कांदा राहतो फक्त. याच्यातून माध्यम काय आहे का तो कांदा टिकला पाहिजे, त्याची साईज चांगली झाली पाहिजे. आणि ह्या माध्यमातून सरांचा हा अनुभव खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. चला धन्यवाद सर. तुम्हाला ह्या माध्यमातून महाराष्ट्रातले भरपूर शेतकरी कॉल करून विचारतील, तुमचा नंबर सांगा ना.
माझा नंबर 9657577586.
चालेल, thank you sir. धन्यवाद.
Thank you.